जेवढंच प्रेम तुम्ही मला गेल्या 3 वेळेला आमदार बनून या मतदारसंघामध्ये दिलेलं आहे, त्याच्यापेक्षा अधिकचं प्रेम तुम्ही आदरणीय राणेसाहेबांना द्यावं अशी विनंती करण्यासाठी मी मुद्दाम इथं आलेलो आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की अजून तिकीट निश्चित झालेलं नाही आहे. शिवसेनेकडून किरण सामंत यांनी तिकीट मागितलेलं आहे. आदरणीय राणेसाहेबांचं नाव भाजपकडून सुचवण्यात आलेलं आहे. शेवटी राणेसाहेब एक असं व्यक्तिमत्व आहे की ते पक्षाशी एकनिष्ठ असतात. माझी उमेदवारी जाहीर होईल त्यालाच होईल, परंतु उमेदवार कोणी असला तरी महायुती जी आपली आहे, ज्याच्यामध्ये भाजप आहे, ज्याच्यामध्ये शिवसेना आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, ज्याच्यामध्ये RPI आहे आदरणीय आठवले साहेबांची, अशा सर्व कार्यकर्त्यांनी दिवस रात्र एक केला पाहिजे. मी मुंबईचा पालकमंत्री म्हणून एक जर्मनीबरोबर करार केला, 4.5 जवळजवळ 4 लाख मुलांना नोकऱ्या मिळणार आहे आणि प्रत्येकाचा पगार 3.5 लाख रुपये महिन्याला असणार आहे. आज त्याचं ट्रेनिंग सुरू झालेलं आहे. राणे साहेबांनी अशा तऱ्हेची या ठिकाणी ट्रेनिंग सेंटर सुरू केलेली आहे की तुमच्यापैकी प्रत्येक महिलेला रोजगार मिळाला पाहिजे. आज भारतामध्ये जेवढ्या इंडस्ट्रीज असतात त्यापैकी 70% इंडस्ट्रीज ह्या राणेसाहेबांच्या आधिपत्याखाली येतात. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की सावंतवाडी मतदारसंघाला वारसा आहे आणि तो वारसा विचाराचा आहे. एकेकाळ असा होता की काही वैचारिक मतभेद झाले आणि जी काही चूक घडलेली असेल राणेसाहेब त्या चुकीचं परिमार्जन केलं जाईल मताधिक्याने, एवढी मी आपल्याला खात्री देतो. आणि आमचं गावं असतात, ही गावं वाडीवाडीवर असतात. तुमचा प्रतिनिधी म्हणून प्रत्येक वाडीवर मी येईन, प्रत्येक वाडीतल्या लोकांना भेटेन. मोठ्या प्रमाणात रोजगार आपण सिंधुरत्नामधून दिलेलाच आहे, पण अधिकचं काय करायचं असेल त्याचासुद्धा आपण अभ्यास करू. आणि पुढच्या काळामध्ये आपण जे प्रेम राणेसाहेबांना द्याल या निवडणुकीच्या निमित्ताने, आम्ही सर्वच त्यांचे सहकारी त्याची भरपाई आमच्या कामातून करू, एवढी आपल्याला खात्री देतो. आणि उमेदवार कोणी असला तरी मोदी साहेब आपले उमेदवार आहेत हे आपण ठरवलं पाहिजे. आणि एकच तुम्हाला आठवण करून देतो, दोडामार्ग तालुक्याची निर्मिती राणेसाहेबांनी केली. आपल्या जिल्ह्यामधली आज जी धरणं चालू आहेत सगळी धरणं राणेसाहेबांच्या काळामध्ये झाली. आपल्याकडे जे रस्त्यांचं एक जाळं उभारलं गेलं पंतप्रधान सडक योजनेमधून, मुख्यमंत्री सडक योजनेमधून, त्यापैकी बहुतांश कामं ही राणेसाहेबांनी मुख्यमंत्री असताना केली. मुख्यमंत्री संपूर्ण महाराष्ट्राचा असतो, पण असा एक मुख्यमंत्री की ज्याने मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या जिल्ह्याला ते विसरले नाहीत. मला आठवतं त्यांचे एक जवळचे पत्रकार होते, ते मला सांगत होते की 100 दिवसाचा कार्यक्रम लिहिलेला होता त्यांच्याकडे. आज जिल्ह्यासाठी काय करायचं, उद्या काय करायचं, परवा काय करायचं, हे सगळं काही लिहिलेलं असायचं. आणि त्याप्रमाणे त्या पद्धतीने त्यांनी जिल्ह्याचा विकास करायचा प्रयत्न केला. दुर्दैवाने फार कमी काळ त्यांना मुख्यमंत्री पदाचा मिळाला, परंतु जेवढा मिळाला तो त्यांनी आपल्या जिल्हावासियांना जेवढं काय देता येईल ते भरून भरून दिलेलं आहे. म्हणून त्यांना जे करायचं होतं त्यांनी केलं. आता आपलं हे कर्तव्य आहे की त्यांनी केलेल्या कामाची आपण उतराई झालं पाहिजे. तर प्रचंड बहुमताने राणेसाहेबांना निवडून द्यावं अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो.